आयुष्य म्हणजे काय? आयुष्यातील दुःख कधी सुटेल का? जर इच्छा असेल तर दुःख नक्कीच असेल आणि माणसाच्या आयुष्यामध्ये अपेक्षाचं डोंगर असेल तर चढायला कधी उशीर लागेल, तर कधी आपलं ऑक्सिजन संपून जाईल, कधी आपल्याला त्रास होईल, कधी आपले पाय दुखायला लागतील, पण जो न थांबता जाईल तोच जिंकेल. या जगाच्या शर्यतीत आपल्याला पहिले येण्यासाठी जगासोबत चालायला हवे. आपले दुःख थोडेसे बाजूला ठेवून दुसऱ्याच्या सुखात सामील होणे हे आपण शिकले पाहिजे. आपल्या आई-वडील आणि वडिलांचा सन्मान केला पाहिजे. जे संकटात असेल त्यांची मदत केली पाहिजे. मित्रासोबत, मैत्रिणीसोबत आपण वाद केला नाही पाहिजे. घरातील वृद्ध जसे आजीबाबा यांचा सन्मान केला पाहिजे. एक सांगावेसे वाटते, स्त्री जातीचा सन्मान केला पाहिजे. आपल्याला घरातून उडायची परवानगी भेटली तर लगेच जास्तच आकाशात उडून जावं असे नाही. आपल्या आईवडिलांचा, भाऊ बहिणीचा हात धरून आपण उडले पाहिजे. आपल्याला जसे वाटेल तसे उडा. आकाशात ट्रॅफिक जाम नसते, सिग्नल नसते, न सिटी वाजवणारा पोलीस मामा. आपलंच आकाश आहे असे समजून उडा. उडता उडता इतके लांब जाऊ नका की आपण परत येण्याचा रस्ता विसरून जाऊ. संकटं खूप येतात, घाबरून चालत नाही, लढावे लागते, संकटाला सामोरे जावे लागते. आपल्या इच्छा, आकांक्षा आणि अपेक्षाला थोडंसं बाजूला सावरून जगावं, मग बघा आयुष्य किती सुंदर होते. जसे इंद्रधनुष्याचे सात रंग, समुद्राच्या पाण्याची चंचलता किती सुंदर असते, तसेच तुमचे आयुष्य होईल. मला विश्वास आहे की तुम्ही इच्छा, आकांक्षा आणि अपेक्षा डोंगर न सर करता तुम्ही सुखाचा डोंगर सर कराल असे मला वाटते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल, पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन, सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा और चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks for watching. Thanks for watching again. धन्यवाद. Good luck.